तर जय आदिवासी भावासो, आज कस्टम से केरसाने वर्सेस पाचोरा. तर मग चला करू गेम चालू. आणि आज पण एकदम टक्करनं प्लेयर्स आहेत बरं का दोन्ही साईडला. गेम तर चालू आहे ना, देखोत आता कोण जिंकत कोण ना. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल ना, आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करी घ्या आणि आपल्या व्हिडिओला शेअर पण नक्की करा भावासो. एक स्क्वॉड मसत HR आदिवासी OP, रायस्टार AK, आदिवासी ओबिटो आणि दुसऱ्या स्क्वॉड मसत आपला बिगेल संजय, रोमियो आणि हाव एक बंदा नाव से पालगा. तर मग चला, पहिला राऊंड तर स्टार्ट व्हायला जाईल आणि पहिलेच आपला पालगाला फोन लागेल साय का, का माहिती हो. गेम खेळानी बसनात का आपल्याला गेम खेळूच न देत हो घरनं, डायरेक्ट पहिला फोन लावतच राहत. पहिला राऊंडमध्ये आपला संजय भाऊ फुल मुवमेंट मस्त आहे बरं का. देखो, मुवमेंट तर एकदम तगडाच आहे आपल्या बंदाना. आणि दोन्ही साईडला आपलंच प्लेयर्स आहेत, तसं काय ना विषय, आपण फ्रेंडली कस्टम भरत राहत आणि सगळ्यातला रूल समजाडी देत का इमोट नका दाखवा म्हणून कोणी. पण मग पहिली गोष्ट तर आदत पडी जाईल रे बुवा कस्टम बंदासला दाखवाई देत गलतीनं. आपण तसा पण सांगित देत का गलतीनं इमोट दाखवू नका, एखादा दाखाय दिना तर एवढा मनवर घेऊ नका म्हणून. आणि आपण आपला संजय भावना आणि HR आदिवासी OP भावना कमेंट सिलेक्ट करेल से बरं का या कस्टमला. तर दोन्ही पण बंद चांगले खेळी रे दोन्ही स्क्वॉड. आपल्या HR आदिवासी भावना वन टॅप दिना पण अधुरा लागणार बरं का आता. बंदा मारणार ना म्हणजे. आपला रायस्टार भाऊ पण फुल मुवमेंट मस्त आहे. आदिवासी 2, ओबिटो एक नंबर. पुरा रेड रेड काढी दिना बरं का भावना. 2 वर्सेस 4 राहील आहे संजय आणि रोमियो आणि आपल्या HR आदिवासी भावना पुरा स्क्वॉड्स आहे. संजय भाऊ फुल मुवमेंट मस्त आहे बरं का. रॅम्बो भाऊ आणि संजय भाऊ दोघं राहत आहे सर. 2 वर्सेस 4 आहे दोन्हीसने सामने. आणि राऊंड काढा नाही तर फुल कोशिश, पण आपला कोण वन टॅप दिते आपल्या भाऊला, आदिवासी 2 न वन टॅप दिना वाटतं. आणि पहिला राऊंड निघित आहे आपला पाचोरावालाच ना पहिला राऊंड काढी गेल सर.
दुसरा राऊंड सुरू होई गया बरं का. आणि भावासो, आपला व्हिडिओला ना शेअर करत जा बरं का मित्रासपर्यंत पण, कारण की तुमना भाऊ ना जास्तीत जास्त कोशिश करी राहीत का सगळ्या गावासना कस्टम भरावत आपण एक ना एक दिवस. पण काय बंदासला ना बराबर ना वाटी राहीत का त्यासना कमेंट पण सिलेक्ट होईत, पण मग आता एक खर्ची तर ना भरावू शकता मग कमेंट, एवढं कस्टम म्हणता आम्हाला पण काम राहत बरं का. जेवढा टाइम भेटतो तेवढा टाइम मग तर स्क्वॉड पण नाही येत लवकर लवकर, त्यामुळं पण टाइम होई जाय. नाही तर डबल कस्टमना पण ॲडजस्ट करू शकता असंच ना आपण करू शकता, कारण की एडिट करानी पण लय टाइम जाय. ओपी रायस्टार एक नंबर हेडशॉट बरं का. HR आदिवासी, संजय भाऊ, संजय भाऊना फुल मुवमेंट्स आहे बरं का. केरसाना प्लेयर्स आहेत. मुवमेंट लय तगडा करी राहीत आपला भाऊ पण, गेम प्ले पण सतासत. परत दोन प्लेयर राहणार आपला संजय भावना स्क्वॉडनं. आपल्या HR आदिवासी भावनं चार प्लेयर आहेत, तीन प्लेयर राहणार. आता एक बंदा परत डाऊन. रॅम्बो, रॅम्बो भाई दिखा, अपना पावर दिखा रॅम्बो. 2 वर्सेस 2, दोन बंदा डाऊन करणार बरं का आपला संजय भाऊनं. आता 1 वर्सेस 2 रह गया वो परत. पुरा लोड आपल्या संजय भाऊवर बरं काय गेमना. खतम. ओबिटो एक नंबर वन टॅप. आपला ओबिटो भाऊनं वन टॅप दी आणि दुसरा राऊंड पण काढी गेल आपला पाचोराना भावाचं. तर एक नंबर गेम चालू असता आणि आपला केरसाना भाऊ पण कमबॅक करीत बरं का. तेच मग काही विषय ना असं, कमबॅक करीत म्हणजे करीत, कारण की विश्वास असं एवढा झिरोवर हरू ना शकतं कोणताच प्लेअर. कमबॅक तर करणारच असत आपला केरसाना प्लेअर. देखो, तिसरा राऊंड सुरू होई जायचं आणि फुल मुवमेंट मग रश मारी राहीत बरं का. एक नंबर खेळते आज ना प्लेअर, पुरा रश टू रश खेळी राहीत. गेम प्ले ते एकदम मस्तच आहे दोन्ही स्क्वॉडना बरं का.
आणि भावासोनो, दुसरं बंद हिंदी प्लेयर असत ना, हिंदी प्लेयर म्हणजे दुसरं प्लेयर असत ना, त्यासला कस्टम मग घेत नका जाऊ. तुम्हा पण स्क्वॉड ना राही ना, तर सांगी देत जा तुम्ही का आम्हा पण स्क्वॉड ना म्हणून, पण दुसरं प्लेयर नका घेऊ, कारण आपण पुन्हा तुमण्यासाठी कस्टम ठेवत शेत बरं का. कस्टम बनवणे तुमण्यासाठी चालू असा आमना, दुसरं प्लेयर असण्यासाठी ना. दुसरं बंद जर होईत ना तुम्हा पण स्क्वॉड ना होय तर स्क्वॉड बनवा आणि मग मॅसेज करा. तुम्हाला चॅलेंज एक ना एक दिवस नक्कीच ॲक्सेप्ट करणारच असत, पण स्क्वॉड बनवा आणि मग मॅसेज करा तुम्ही. कारण दुसरं प्लेयर असत ना, तुम्हाला कधी कस्टम घेत का याना विचार करा फक्त तुम्ही. एक नंबर स्टार भाऊ वन टॅप. आणि आपल्या HR आदिवासी भाऊनं पण एक बंदा डाऊन करेल सर. 2 वर्सेस 2 संजय भाऊ आणि बेगेल रे जायचं. आणि या साईडला HR आदिवासी, आदिवासी 2 दोन्ही प्लेयर रे जायचं बरं का. आणि आदिवासी 2 भाऊनं एक बंदा डाऊन करणं. आपला संजय भाऊला डाऊन करणं वाटतं बरं का. आता 1 वर्सेस 2 बेगेल. बेगेल 1 वर्सेस 2 काढू शकता असंच बरं का तो. घे वन टॅप भाई, पण मारणार ना बरं का बंदा. चांगला खेळ आहेत आपला बेगेल भाऊ पण. झोनवनी. आता माना आवाज तर काय जाणार ना बेगेलपर्यंत. बेगेल. घे बाई, झोन मैन वाची रेत बरं का भाऊ पुरा. मुवमेंट एकदम तगडा करी करी मारी रेत बरं का समोरचे प्लेयर असला. समोर दोघं सत तरी पण भारी ॲडजस्ट करी रेत त्यासला एक प्लेयर मानल्यावर. घे बाई, काय कडक वन टॅप दिना बरं का, पण अधुरा लागना. एक बंदा डाऊन करना आणि दुसरानं वन टॅप मारी दिना. ये बहुत गलत हुआ भाई तेरे साथ. हाय लय गलत होई गय बेगेल भाऊ तुन्या संग. एक बंदाला तर डाऊन करना, दुसरानं वन टॅप दिना एकदम खतरनाक मग. आणि तिसरा राऊंड पण आपल्या पाचोराने भावाचं काढी गेलचं बरं का. आणि अजून 0 राऊंडवर सत आपल्या केरसनानं बंद. अजून बी भरोसा छ मला का केरसनानं भाऊ कमबॅक करीत म्हणून, कारण की गेम प्ले कमजोर ना असं बरं का, पहिला गेम होय किंवा नेटवर्क ना फॉल्ट होय, एवढा समजू शकता असत आपण. OP आदिवासी डाऊन, आदिवासी OP down होईना बरं का. आणि दोन बंद डाऊन, मला वाटणार का केरसनानं बंद कमबॅक करीत म्हणून, दोन बंद डाऊन होई जाईल सर. आता आपल्या पाचोरानं बंदाच नाही समोरचा 2v4. आता 2 वर्सेस 3 राहीना बरं का. एक बंदा परत डाऊन होई गया आपला संजय भावना स्क्वॉडना.
2 वर्सेस 3 आणि परत एक वन टॅप दिना बरं का आपल्या संजय भाऊनं. आता 1 वर्सेस 3 रही जायचं ओबिटोने सामने. 1 वर्सेस 3 म्हणल्यावर मुश्किल स ओबिटोने सामने बरं का. डायरेक्ट एकदम वाट आहे ना का असं निघाय म्हणून, पण कोशिश करी राहते एकदम खतरनाक. मग घे भाई, संजय भाईनं वन टॅप दी आणि पै एक राऊंड काढी घ्यायचं आपला केरसाना भावाचा. 1-3 वय जायचं केरसनावाल्या भावासना एक राऊंड आणि पाचोरावाल्या भावासना तीन राऊंड. अजून मॅच इथं भरपूर बाकी सत, जिंकणार कोण असत आता आपल्याला माहिती नसा अजून, कारण दोन्ही पण स्क्वॉड टक्कर मग उतरेल सत बरं का. आता कमबॅक करीत आपलं केरसनानं भाऊ. तर मग गेम एन्जॉय करा भावाचो थोडा. आणि परत 2 वर्सेस 3 रही जायचं बरं का. आपलं संजय भावना स्क्वॉडनं दोन प्लेयर सत आणि आपल्या आदिवासी भावना स्क्वॉडनं तीन प्लेयर रही जायला सत. संजय भावना स्क्वॉडण्यासाठी मुश्किल स, पण एक बंदानं वन टॅप दिना बरं का एकदम खतरनाक डेझर्टना. हो बंदाना नेटवर्क जाहिरात आपल्या याच्यावर आदिवासी भावना. रायस्टार 2 वर्सेस 2 आहे भावाचो, एकदम रिक्सी दोन्ही स्क्वॉडण्यासाठी. ये भाई, रॅम्बो रॅम्बो फुल मुवमेंट करी देत बरं का. ये भाई, काय खतरनाक, एक नंबर रायस्टार वर का, एक नंबर वन टॅप दिना. 1 वर्सेस 1, 1 वर्सेस 1 रे जायचं आता दोन्हीच ना. राऊंड काढा आणि एकदम रिक्सी चालूच बरं का दोन्ही स्क्वॉडना. दोन्ही बंदा सर प्रेशर एकदम रायस्टार आणि पालगावर. घे भाई मुवमेंट, एक नंबर पालगा भाई नाही वन टॅप दी आणि राऊंड दुसरा राऊंड काढ की ना आपल्या संजय भावने स्क्वॉडने प्लेयरनं. एकदम खतरनाक वन टॅप दिना बरं का डेझर्टना.
कमबॅक करी रहीत बरं का केरसाना प्लेयर. आणि इमोट पण दाखाय रहीत थोडा. त्यास ना त्यासा मजाक चालू आहे बरं का. काय समोरच्या बंदासला इमोट ना दाखवते ते. आणि एकदम फ्रेंडली खेळा ना भावा, तो आपल्या मग शिव्या गाळ्या काय होणार ना बरं का. एकदम असं समजा नाही का गेम, असं गेमला गेम ना सारखा खेळा, शिव्या गाळ्या होणार ना आपल्या आपल्या मग. एक बंदा डाऊन, आपला आदिवासी HR आदिवासी भाऊ डाऊन होईना बरं का. फिनिश करा समोरचा बंदा असतो पुरा. आणि आपला संजय भावना स्क्वॉड एकदम खतरनाक मग कमबॅक करा आणि मागच आहे बरं का केरसाना प्लेयर. एकदम फुल मुवमेंट तर करी रहीत आपला संजय भाऊ. देखो तर राऊंड कोण नशीब मस्त आणि कोण ना. कोशिश तर दोन्ही पण स्क्वॉड ना एकदम खतरनाक चालूच आहे बरं का. ओबिटो ना पण गेम प्ले ना जवाब ना बरं का. संजय वर्सेस ओबिटो, दोन्हीच ना बी वन टॅप ना लागी राहीत बरं का. वन टॅप ना ट्रिक तर ना देऊ शकता आणि मला माहिती पण ना, कारण मी तो वन टॅप ना खेळ. एक नंबर संजय भाऊ. रायस्टार एक नंबर बरं का. वन टॅप 1v4 रायस्टार ना समोर डायरेक्ट एकदम रिक्सी गेम रायस्टारला. रायस्टार रायस्टार इज्जत नको घालू रायस्टारनी 1v4. आणि एकदम खतरनाक मग वन टॅप दे आपल्या रॅम्बो भाऊन मॅच खतम करणार बरं का. आणि तिसरा राऊंड काढी गेलस आपल्या केरसाना भावाचं एकदम खतरनाक मग कमबॅक करा बरं का. मला वाटणारच कमबॅक करीत म्हणून, कारण की आदिवासी प्लेयर असत कमजोर ना कोणापेक्षा ना का. दोन्ही साईडनं आदिवासी प्लेयर असत आणि आपला भाऊ एकदम कडक खेळ आहेत बरं का दोन्ही साईडनं पण. 3-3 राऊंड होई जायलचं आणि गेम एकदम रिक्सी होई जायलचं बरं का. किल पण सत एकदम तगडं दोन्ही साईडनं. बिगेल बिगेल भाऊ पुरा rush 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 to rush खेळ रही. सामने बंद दिसणार तर डायरेक्ट रश करी रहीत भाऊ बंद. आणि असाच गेम प्ले राहू द्या बरं का एकदम कडक मग. एक खतरनाक वन टॅप आपला बेगेल भाऊ डाऊन.
HR आदिवासी 3 वर्सेस 4 राहील से बरं का आता. आणि आपला संजय भावना स्क्वॉडने एक बंदा जायला से वाटतं, फिनिश व्हायचं. ये वन टॅप. दोन बंद राहणार आपल्या संजय भावना स्क्वॉडनं, एकच बंदा राहणार. आपला संजय भाऊच वाचेल से, 1v4. Sanjay भाऊ फुल मुवमेंट करी राहीत बरं का. ये बाय, उलट पालट गुलाल टाकते डायरेक्ट. हे वन टॅप, ओबिटोनं वन टॅप दी आणि चौथा राऊंड काढी गेलं आपल्या पाचोरावाला भावाचा. पाचोरानं बंद पण खतरनाक सत बरं का. आणि आपल्या केरसानानं बंद पण एकदम तगडं खेळ आहेत. असंच सगळ्यासना कमेंट सिलेक्ट करणार असत आपण एक ना एक दिवस. रोज एक कस्टम भरवणार असत आपण. सगळ्या सगळ्या गावासना ना आपण एक ना एक दिवस युट्यूबवर सगळ्या महाराष्ट्र मायला गावासना आपण व्हिडिओ आणूच. आणि आणवानीच बरंच दोन तीन इन्स्टा क्रिएटर्स आहेत अजून, ते पण कोशिश करी राहीत. आणि कोशिश एक दिवस नक्कीच सफल होई. एकदम खतरनाक वन टॅप दिनाल बरं का आपल्या ओबिटो भावना, पण डाऊन ना होईना बंदा. ये भाई, परत एक वन टॅप आणि डाऊन करणार आखरी शेवट. आणि पुरा फिनिश पण करणार बरं का. आपला संजय भाऊ पण फुल मुवमेंट मस्त आहे आते ओबिटो भावण्या सामने. ओबिटो वर्सेस संजय भाऊ चालू आता बरं का इकडं. ओबिटोनं डॅमेज दिनं वाटतं आपल्या संजय भाऊला. आणि एकच बंदा राहील तर परत आपला संजय भाऊ वाचेल तर बरं का. दोन बंद परत डाऊन होई गयात आणि समोरचं पुरं चारी चारी प्लेयर वाचेल सर. आणि भावाचो आपल्या व्हिडिओला ना ना काय तर 1000 व्ह्यूज तरी आल्या पाहिजे बरं का, तुमच्या भावाला थोडासा मोटिवेशन भेटा. आणि आपण रेडीम कोड तर देत रे सगळ्या बंदातला. आणि ज्यासाला फोनपे लागत त्यासाला फोनपे पण पैसा देत बरं का आपण. पाचवा राऊंड काढी गेल तर आपल्या पाचोरावाला भावाचा. आणि ता स्क्वॉड जिंकणार त्याला प्राईस तर देणार होताच आपण. आपण जास्त मोठं क्रिएटर तर ना, पण आपण 100 रुपये प्राईस ठेवेल सदर स्क्वॉडण्यासाठी. आणि आपण रेडीम कोड किंवा फोनपे पैसा देतच राहू. तसं काय ना, आपण कामला जात पण मग तेच महिने हर रोज कामला जाय आपण रेडीम कोडण्या पैसा तर ॲडजस्ट करत किंवा फोनपेना पैसा रोज ॲडजस्ट करू शकता असं आणि करतच राहू. फालतू मग टाइम वेस्ट ना करू आपल्या भावासना. काय गिफ्ट लाग आपल्या भावासला पण थोडाफार, तो स्क्वॉड जिंकी त्याला गिफ्ट देऊच म्हणजे देऊच.
रायस्टार, रायस्टार भाऊ फुल पोझिशन गी रहीत बरं का. घे बाई, वन टॅप वाटीत राहणार का, फुल पोझिशन मा सनाल आपला रायस्टार भाऊ. आणि इकडे संजय भाऊनी आणि कोणी आदिवासी 2, दोन्हीच ते एकदम खतरनाक चालूच आहे बरं का. डायरेक्ट रश टू रश खेळी रहीत. आणि आपला संजय भावना नेटवर्क चालले जायला असं बरं का. आणि सहावा राऊंड पण काढी गेलता आपल्या पाचोरावाल्या भावाचा. संजय भावना नेटवर्क चालले जायला होता. आणि अजून पण कमबॅक कराने आशा आपल्या संजय भावने स्क्वॉडपासून. केरसन प्लेयर्सकडून अजून पण कमबॅक कराने आशा आपलीवाली. कमबॅक करीत म्हणून असं वाटी रेत अजून पण. पण देखोत आपलं पाचोरावाला भाऊ पण एकदम खतरनाक खेळी रेत बरं का. आणि आपला केरसन प्लेयर पण कमजोर नाही, एकदम खतरनाक खेळी रेत ते पण दोन्ही स्क्वॉड. आणि आपला एकदम फ्रेंडली कस्टम रे बरं का भावासो, त्यामुळं ना कोणी सिरियस नाही घ्यावानी. कस्टम हार जीत होतच रे. रॅम्बो, रॅम्बो फुल घे बाय, पुरा रेड दिनाल पण मारणार ना बरं का. जास्त लॉंग रेंजला होता, शॉर्ट रेंजला राहता तर डायरेक्ट नॉक होई जाता. एक प्लेयर डाऊन, एक प्लेयर डाऊन होई जाईल बरं का. आपला आदिवासी भावने स्क्वॉडना एक प्लेयर डाऊन होई वाटतं, रायस्टार डाऊन होई जाईल सर. तरी पण आपला ओबिटो भाऊ, आदिवासी 2 आणि HR आदिवासी भाऊ तिन्ही जण असतात. यासना पण एक बंदा डाऊन होई, पुरा फिनिश होईना रॅम्बो. 3 वर्सेस 3 चालूच आहे. एकदम रिस्की राऊंड्स आहे आपल्या संजय भाऊने स्क्वॉडण्यासाठी. संजय भाऊ फुल कोशिश करी रहीत बरं का राऊंड काढानी. आणि आदिवासी 2 आपल्या संजय भावने समोर. आदिवासी 2 वर्सेस संजय भाऊ, HR आदिवासी, या दोन्हीसनाच मॅच देखो, कारण की यसनी लय खतरनाक चालूच आहे दोन्हीच मग. घे भाई, मुवमेंटवर मुवमेंट करी रेत आपला आदिवासी भाऊ ना आपला संजय भाऊ पण. वन टॅप तर ना लागी रे दोन्हीसना पण. घे, मुवमेंटवर मुवमेंट चालूच आहे नुसता. मुवमेंट, मुवमेंट, दोन बंद डाऊन होई जायला सत आपला संजय भाऊने स्क्वॉड ना. आपला संजय भाऊ एकलाच वाचेल आहे बरं का आता, त्याला पण वन टॅप मारी. आणि 3-7वर मॅच जिंकी जायला सत आपला पाचोराना प्लेयर. आणि एक नंबर खेळणार बरं का दोन्ही पण स्क्वॉड. आणि आपण विनर स्क्वॉडला प्राईज दी टाकेल आहे आपल्या इंस्टाग्रामवर, जाय आणि व्हिडिओ पण देखी घ्या भावासो. तर मग चला, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ मग. जय आदिवासी.